आष्टी तालुक्यातील पांढरी येथे फ्रीजचा स्फोट होऊन संसार उपयोगी वस्तू जळून खाक. आष्टी तालुक्यातील पांढरी या गावामध्ये दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजल्याच्या दरम्यान फ्रीजचा स्फोट झाला. त्यानंतर फ्रीजने पेट घेतला आणि घरातील संसार उपयोगी वस्तू T V, fan, mixer, table व जळून खाक झाले. राम अनंता देशमुख आणि विद्याराम देशमुख हे रक्षाबंधनासाठी गावी गेले होते. ते आल्यानंतर त्यांनी पाहिले तर घरातील सगळ्या वस्तू जळून खाक झाल्या होत्या. नुकसान झाले असून कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी त्यांनी विनंती केली आहे. ऐकूयात काय म्हणणे आहे त्यांची.
काल कसं ज- कसं काय जळालंय फ्रीज?
मी रक्षाबंधनाला घरच्याला घेऊन गेल्यामुळं फ्रीजचा बार झाला किंवा काय झाले मला बी नाही मी कळालं. मी घरी आल्यानंतर पाहिल्यानंतर पाहिलं तर फ्रीजचा स्फोट झाला होता आणि बाकीचं बी नुकसान झालं, टी व्ही वगैरेचं, बाकीचं घरातलं सगळं नुकसान झालेलं आहे.
काय?
मी मी सासरवडीला गेलो होतो. ते संध्याकाळी आठ वाजता आल्यानंतर मला घर उघडल्यानंतर मी पाहिलं त्यावेळेस सगळं घरात खाक झाली होती सगळ्या त्या फ्रीजमुळं सगळं घराचं नुकसान झालं होतं.
अं, कुठल्या कंपनीचं फ्रीज आहे?
हायर हायर कंपनीचं फ्रीज होतं आपल्याकडं आहे. ते त्याला एक बरेच तरी एक पाच सहा वर्ष झालं असं झालेलं अंदाजाने. व जी नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्यात यावी बुवा, एवढीच अपेक्षा आपली काय ती झालेली आहे. कंपनीने आपल्याला नुकसान भ भरपाई करण्यात यावी, द्यावी देण्यात यावी बाबा झालेल्या गोष्टीची.
कसं जळालं फ्रीज?
रक्षाबंधनला गेलते माहेरी, तिकून येता वेळेस नाही का माघारी आले तर फ्रीज जळालं, मिक्सर जळालं, फॅन जळाला, टी व्ही जळाली. आमचं सगळं नुकसान झालं आहे.
झाली घटना?
तीन वाजता.
अपेक्षा आहे तुम्हाला फ्रीज कंपनी देईन का बदलून?
बदलून द्यायला पाहिजे, नुकसान झाले ना. आठ वाजता आलं तर सगळे आमचं हे झालं, फ्रीज जळून खाक झाली. शेजाऱ्या पाजाऱ्या जरा थोडं उशिरा कळालं, म्हणजे लयच लवकर आलं असतं जरा नुकसान हे झाले असते ना.
सांगताना किती रुपये जळाले टेबलवरचे?
पाच हजार टेबलवर पाच हजार ठेवते, कोपऱ्यात ठेवते पार.
लक्षात येणार नाही घटना झाली म्हणून.